हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. आणि आज परी तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणत आहे, पण आवाज मी का म्यूट केला आहे का तसं परीचे पप्पा झोपले पण होते ना, आमचा आवाज खूप लहान येतो आहे आणि एक साईडनी खूप असा बाहेरचा आवाज येतो आहे, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. तर परी तुम्हाला सगळ्यांना बाय म्हणत आहे. तर चला, सकाळची तर गुड मॉर्निंग झालेलं आहे आणि मी सकाळ सकाळ स्वयंपाकाला सुरुवात केलेली आणि मुलांच्या आंघोळ्या राहिल्या होत्या, तर चाललेली आहे बघा तयारी. पाणी एका साईडला ठेवलेलं आहे. आणि जर आज तुम्हाला एक अनुभव मी म्हणलं होतं ना, नवरात्रीमधला एक अनुभव शेअर करायचा होता, तर तो अनुभव म्हणजे शेअर करावा. चला आता मुलांसाठी चपाती लाटून ठेवणार होते, चपाती आणि भाजी बनवायची होती, पण परीला तिखट पराठा खाऊशी वाटला होता आज खूप दिवसातून म्हणली बरं का, नाही तर चहा चपाती जास्त करून खाती ती, पण आज म्हणलं मी चला पराठा करून देते. तर असं चपातीला भरपूर असं तेल लावून घ्यायचं, पण आता माझ्याकडे बटर शिल्लकच होतं, त्यामुळे म्हणलं चला आज बटर पराठा करून द्यावा तिला. तर जरा तिखट आणि मसाला, म्हणजे जो आपला घरचा मसाला आहे तोच घालायचा आहे, म्हणजे तिखट जास्त तिखट असेल तर जरा कमी घाला आणि जास्त तिखट नसेल तर जरा थोडं घातलं जास्त तरी चालतं आहे. आणि मॅगी मसाला घातला तरी चालतो आहे. मॅगी मसाला आणि आपला घरचा मसाला असं घालायचा आहे आणि थोडंसं तिखट घालायचं आहे. आणि म्हणजे कसं होतं, जरा स्पायसी स्पायसी पराठा छानही वाटतो. आणि एक मीठ घालायचं, म्हणजे कसं होतं चपातीत इतकं मीठ नसतं, तर त्यामुळे थोडंसं वरून मीठ घातलं ना तर चवीलाही छान लागतो पराठा. तर मी आता जे बटर होतं माझ्याकडं, ते मी बटर पूर्ण असं खिसत आहे त्याच्यावरती. आणि पनीर पराठ्याची रेसिपी सेम अशीच आहे, फक्त पनीर खिसायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती. आणि जर तुमच्याकडं बटर असेल तर बटरनी भाजायचं आहे पराठा, खूप छान चव लागतो आणि एकदम चविष्ट असा पराठा होतो. तर पनीरची पराठा सेम असंच करायचं आपल्याला, तिखट लावून घ्यायचं आहे, तिखट मीठ आणि तेल, आणि त्यानंतर पनीर खिसायचं आपल्याला आणि असंच परत दुसरी चपाती लाटून त्यावरती ठेवायची, म्हणजे पनीर पराठाही असंच तयार होतो. तर मी तुम्हाला पनीर पराठ्याची रेसिपी एखाद्या ब्लॉगमध्ये शॉर्टमध्ये नक्की दाखवील. तर चला आता परीलाही असं खूप दिवसातून खायची इच्छा झाली होती आणि मी मध्ये आधी अशी बनवत असते बरं का मुलांना, ज्यावेळेस त्यांना भाजी खायची इच्छा नसेल ना, तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांनाही आणि मुलांनाच काय तुम्हीसुद्धा करून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर हे दह्याबरं सॉसबरं खरंच खूप छान लागते आणि तुम्हाला भाजीचीही गरज नाही. आणि ह्यात फक्त आपल्याला कोथिंबीर जर तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. तर माझ्याकडे तर नव्हती कोथिंबीर, त्यामुळे मी कोथिंबीर नव्हती टाकली. तूप असेल तर तुपाने जरी तूप लावून भाजलं ना तरी खूप छान होतं. तर मी आता बटरच खिसत आहे वरती भाजण्यासाठी. तर खूप छान असा चवीला एकदम टेस्टी असा पराठा झाला होता. तर कसं झालं परी सांग?
खूप छान झालेलं आहे. मला खूप आवडतं, फक्त तिखट जास्त झालेलं आहे.
परीला असं आवडतं,
<laughs> मला जास्त आवडतं.
<laughs> असे लेअर झालेले आहेत.
हे बघा,
तर हे खूप छान लागतं सॉसवर आणि एक तुमच्या मुलांना पण आवडू शकेल नक्की एकदा.
खूप छान झालेलं आहे. आपण दही बरं परत सॉस बरं वगैरे खाऊ शकतो, खूप छान लागते. मला तर खूप आवडलं.
फक्त आता परीला असं कोरडंच आवडतं ना, त्यामुळे परी अशीच खाती, नाही तर दह्यावर पण खूप छान लागतं बरं का, दह्यावर सॉसबरं.
आता वेळ नाही मला दह्यावर खायला, त्यांना शाळेत जायचं, पेपर आहेत माझे त्यामुळे.
तर बघा खूप छान झालेला आहे पराठा.
आणि गुरुवार होता, त्यामुळे मग पहिलं सगळ्यात अगोदर परीच्या पप्पांची देवपूजा चालू होती तोपर्यंत मी रांगोळी काढून घेतली, परीचे वेणे वगैरे घालून घेतले. म्हणजे कसं होतं, एकदा तिचं आवरून ठेवलं ना म्हणजे ती 10:30ला एकदम घरातून निघते, त्यामुळे मी सगळं आवरून घेते माझंही. आणि मलाही जायचं होतं, तर मी तुम्हाला म्हणलं ना नवरात्रामध्ये मला जो अनुभव तुमच्याशी शेअर करायचा आहे त्याच गोष्टीसाठी मी बाहेर निघालेले आहे. तर पटपट आवरायचं आहे मला पण. तर गुरुवारची खरं केस धुत नाहीत, पण मी केस धुतली होती. तर म्हटलं चला देवाला जायचं आहे म्हणल्यावरती थोडंसं केस वगैरे धुतल्यावर छान पण वाटतं, तर म्हणून मी केस वगैरे धुतली. आणि मी कळ्या का काढून ठेवते, आता आमच्या इथं झाडाला कळी कोणी येऊन देत नाही, कळी आली की लगेच काढून येतात. त्यामुळे बघा एका साईडला दोन्ही कळ्या आल्या होत्या, तर मी आता कळ्या काढून ठेवत आहे. कळ्या काढून ठेवल्या ना म्हणजे आपल्या जास्वंदीला दुसऱ्या दिवशी फुले एकही दिसणार नाही. तुम्हाला तर माहिती, मी प्रत्येक ह्याच्यात सांगत असते तुम्हाला. त्यामुळे आता मी थोडीशी उन्हातही फिरले जरा, रांगोळी वगैरे काढून झाली. आणि परीच्या पप्पांची चालू होती देवपूजा, तर त्यांची देवपूजा होतोपर्यंत मी बरीचशी कामं माझी आवरून घेते. आणि ते खूप छान अशी देवपूजा करतात बरं का, एकदम जसं मला आवडते ना अशीच देवपूजा त्यांची असते. आणि जशी मी मांडणी करते ना अगदी तशीच मांडणी करते ते सुद्धा. त्याच्यामुळं आमच्या दोघांचे हितमतं एकदम छान जुळतात. आणि कसं जरा काही चुका मला त्यांच्याकडून झाल्या तर ते सांगतात, माझ्या चुकून झाल्या तर मी सांगते, असं होतं. त्यामुळे सगळं एकदम व्यवस्थित होत राहतं. तर असंच करायचं असतं आपण. तर चुकलं की चूक चूक झाली असं नाही म्हणायचं, तुमची चूक झाली असं नाही म्हणायचं, की चुका सांगायच्या म्हणजे कसं होतं त्यातून आपण चांगलं काहीतरी करू शकतो असं असतं. तसंच काहीतरी आहे. आणि मग देवपूजाही आम्ही दोघं छान करतो, म्हणजे त्यांनाही आवडती आणि मलाही आवडती. तर देवपूजा करायला त्यांनाही खूप आवडतं बरं का. तर काही चुका अशा झाल्या देवपूजेतल्या तर आम्ही दोघं एकामेकीला सांगून त्या सॉल्व करून टाकतो लगेच. आणि मग चला देवपूजा तर त्यांची आवरस्तोपर्यंत माझं आवरायचं चाललं होतं. आता आपण जाणार आहे आज बाहेर, आणि ती कुठं जाणार आहे तर तुम्हाला सांगते मी आता. तर स्वामींना ही नात तर हे सगळं जे असतं ना ते लावून घेतात ते. आणि ही नात तर हे लावून झालं ना खरंच खूप छान वाटतं. आणि स्वामींना ज्यावेळेस ही नात तर लावतो ना तर एकदम वातावरणच पूजे करताना असं एकदम सुंदर असा वास येतो ना ही नातरचा, तर खरंच खूपच भारी वाटतं. आणि एकदम मनाला शांतता अशी वाटते बघा, इतकं सुंदर वाटतं. आणि जो गंध आहे ना, मनोहर गंध आहे त्या नावाचा गंध वापरते मी. तर अष्टीगंधासारखाच आहे कलर त्याचा आणि एकदम लिक्विड फॉर्ममध्ये असतो बघा ते. तर हेच गंध मी सगळ्या देवांना वापरत असते. आणि फक्त जे स्त्रीदेव आहे ना त्यांनासुद्धा लावते आणि त्यावरती कुंकू हळद लावत असते. तर असं माझी देवपूजा असते. आणि आता त्यांची देवपूजा चालू आहे तोपर्यंत म्हणलं सगळं पटापट आवरून घ्यायचं. आणि आपलं आवरून गेलं ना कामं की बाहेरून आल्यावर दमल्यासारखंही होत नाही. फक्त आता स्वयंपाक करायचा होता, कपड्यांची मशीन वगैरे सगळे झालं होतं माझं. आणि लास्टला तुम्ही पाहा आता देवपूजा कशी वाटते तुम्हाला. रांगोळी फक्त मी काढत असते बरं का, बाकीची देवपूजा तेच करत असतात. तर देवपूजा खरंच खूप छान वाटते. आणि जास्वंदीची फुलं बघा नुसतीच पाण्यात वगैरे काही ठेवायची नाही, कळ्या घेऊन फक्त आपण साईडला कुठंतरी एखाद्या डिशमध्ये कुठंतरी ठेवले तरी चालतात, डिशमध्ये किंवा एका साईडला कुठं तुम्ही ठेवलं, फक्त मी पाण्यात ठेवत नाही बरं का. आणि रांगोळी आज जरा थोडीशी वेगळी काढली होती. तर माझं आवरलं होतं, साडी वगैरे घातली मी आणि निघाली होती मी. तर मी जिकडं निघाले होते ते तुम्हाला अनुभव सांगायचा होता, तो म्हणजे मला माझं आजीचं माहेर आहे बरं का, त्या गावाचं नाव कुरुंगवडी आहे. तर मला तिथल्या देवीचं स्वप्न पडलं होतं बरं का. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला नवरात्रीचा दुसऱ्या दिवशीचा दिवस होता, म्हणजे उपवास होते मला, आणि एकदम पहाटे 4 वाजता मला स्वप्न पडलं होतं की तिथं लक्ष्मी देवीचं मंदिर आहे. आणि मला आजीबरोबर मी जायचे ना त्यावेळेस त्या मंदिरात हमखास म्हणजे आम्ही येता जाता जायचोच तिथं, असं असायचं. तर हे आजीचं माहेर होतं ना, त्यामुळे त्यावेळेस हा रस्ता पण नव्हता बरं का. आता खरंच खूप सुधारणा झालेली आहे आणि रस्ता वगैरे खूप छान झालेला आहे. तर आजीसोबत मी खूप फिरलेली बरं का. पंढरपूर ह्या साईडला सुद्धा मी आजीसोबतच फिरायचे, आजी आजोबासोबतच. तर त्यांच्याबरोबर मला खूप अशा आठवणी आहेत आणि अख्ख्या रोडनी मी ना आजीची आठवण मला एक मिनटंसुद्धा आली नाही असं झालं नाही. आणि खरंच कधी कधी असं वाईट पण वाटतं की आता आजी असती तर तिला किती छान वाटलं असतं, की तिला मी सुद्धा व्हिडिओमध्ये घेतलं असतं बरं का. आणि तिला तर खूप छान म्हणजे खूप माझं कौतुक वाटलं असतं. आणि माझी आजी माझे खूप लाड करायची, तुम्हाला खरं सांगते मी. आजी बी आणि आजोबा बी आणि माझे चुलते पण खूप माझे लाड करायचे बरं का. तर मला तिथं जाताना ना खूप म्हणजे डोळ्यात माझ्या पाणीसुद्धा आलं बरं का. मी आजीसोबत तिथे यायची आणि खूप माझ्या आठवणी अशा जाग्या झाल्यासारख्या झाल्या. आणि तेच कारण असेल मला असं वाटतं, किंवा आजीचा आशीर्वादसुद्धा असेल मला असं वाटतं. तर ह्या मंदिरात मला तुम्हाला सांगायचं म्हणजे इथला अनुभव आला मला, म्हणून मी ना इतके दिवस थांबले होते तुम्हाला व्हिडिओ शेअर करण्यासाठी. का मला तुम्हाला हे ते मंदिरसुद्धा मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर ती फोटो जे होते ना आता ते फोटो म्हणजे तिथली ते पुजारी होती. तर ते पुजारी आता नाही आहेत बरं का ते आजोबा. तर आणि तुम्हाला जे माझ्यासमोर जे दिसत आहे ना टेबलावरती, तर ते दगडाचं आहे बघा, त्यात अंगार असतो. आणि ही लक्ष्मी आईचं मंदिर आहे. तर लक्ष्मी मातेचं मंदिर आहे बरं का हे. आणि खरंच खूप छान असं जुनं मंदिर आहे, म्हणजे खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे. जशी मी लहान होते ना त्याच्या अगोदर म्हणजे आमची आजी पण यायची, येता जाता म्हणजे तिचं माहेर म्हणले की ती येणारच ना असं व्हायचं. आणि तिच्यासोबत मी खूप फिरलेली बरं का. तर तुम्हाला दाखवते आता हे जी दगडाचं दिसत आहे ना त्यातला अंगारा त्या जे पुजारी होते ना त्यांनी घेतला आणि माझ्या हातात दिला. तर माझ्या खरंच सांगते मी झोपेत 4 वाजता पहाटे मला हे स्वप्न पडलं होतं. तर ह्याच्यातला अंगारा त्यांनी मला हातामध्ये दिला माझ्या आणि अगदी खडकून मला जाग आली बरं का, एकदम जोरातच अशी जाग आल्यागत झाली. येऊन बघते मी हाताची अशी मूठच होती माझ्या हातामध्ये तशीच बंद. आणि स्वप्नामध्ये माझ्या आईवडीलसुद्धा आले होते. तर मी अशी मागं वळून त्यांना दाखवत होते, हो आई मला त्यांनी अंगारा दिला. तर आता मी कसं होतं डिटेलमध्ये स्वप्न तुम्हाला नाही सांगू शकत बरं का. तर मी फक्त तुम्हाला जे मेन मुद्दे आहेत ना ते सांगितलेले आहेत. तर तिथं थोड्या वेळासाठी ना म्हणजे स्वप्नामध्ये आईवडील दिसले मला आणि अंगारा घेतल्यानंतर मागं वळून पाहिलं तर आईवडीलसुद्धा नव्हते माझे तिथं. आणि आत्ता कसं जे मंदिर मोकळं आहे ना अगदी सेम तसंच मंदिर मोकळं होतं बरं का. कोणीही मला तिथे दिसलं नाही. मला ज्यावेळेस त्यांनी त्या जे भक्त होते ना तिथले त्यांनी मला तो अंगारा दिल्यानंतर मी असं जागी झाले, म्हणजे जागी व्हायच्या अगोदरच पाहिलं इकडे तिकडे तर मला कोणीच दिसलं नव्हतं आणि एकदम जाग आली मला जोरात असं झालं. तर मी म्हणेल अंगावर खरंच माझ्या काटा आल्यासारखा झाला.
तर म्हणलं लक्ष्मी आईने मला साक्षात मला आशीर्वाद दिल्यासारखा झाला बरं का. आणि ही विहीर जी आहे ना, ही खूप वर्षापूर्वीची विहीर आहे. आणि आम्ही लहान असायचो ना, तर इथे येऊन असं बघायला खूप मजा यायची. तर आजी मला खूप खवळायची, जाऊ नका तिकडे, इकडे या म्हणायची, इकडे जाऊ, तिथं जायचं नाही, तिथं नाही जायचं, सारखे आम्हाला ओरडायची. मला खूप माझ्या आजीची त्या दिवशी ना, म्हणजे काल मला खूप आठवण झाली आणि क्षणाक्षणाला मला माझ्या आजीची आठवण येत होती की मी तिच्यासोबत खूप फिरले होते, तिच्या माहेरी यायची मी इथून आणि अशी विहिरीत डोकवायला की ती मला खवळायची, जायचं नाही ताई, मला ताईच म्हणायची बरं का ती. आणि ताई पुढं जाऊ नका, ताई पुढं जायचं नाही, अशी मला सारखी म्हणायची. तर मला काल मी आणि माझ्या मिस्टरांना पण खरंच खूप जीव लावायची. म्हणजे ती नात जावईच आहे असायची ना, तर तिने नात जावायसारखं नाही, ती नातूसारखं त्यांना समजायची आणि खूप जीव लावायची बरं का. तर खरंच काल तिची आठवण मला इतकीच होती ना, असं वाटलं ती असायला पाहिजे होती. पण आता काय झालेल्या गोष्टी काही परत येऊ शकत नाही. तर चला आजीची आठवण म्हणूनच आणि आजीचा आशीर्वाद असेल मला असं वाटतं, त्यामुळेच मला काय कळना लक्ष्मी देवीने तिथं मला साक्षात मला दर्शन दिलं आणि मला तिथं बोलून घेतल्यासारखं झालं. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा बरं का. आणि आता बघा तिथं दर्शन घेतलं का तर मला आहे ना नारळ हार काय न्यायचं नव्हतं, का तर आम्हाला अजून वर्षभर सुतक आहे मला सासऱ्यांचं माझ्या, त्यामुळं मी काहीच नाही, फक्त तिथं दक्षिणा तिथं ठेवली होती आणि आले होते. तर असंच मी ज्यावेळेस इथली यात्रा वगैरे असेल ना त्यावेळेस गेले तर तुमच्याशी नवीन मंदिराचा नक्की ब्लॉग शूट करेल बरं का. आणि इकडे सगळी भाताची रानं आहेत, इथं भात आणि जास्त करून नाचणी पिकते आणि अख्ख्या रोडने मस्त असा इंद्रायणी भाताचा वास येत होता बरं का. खूप छान वाटलं आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्या असं वाटलं. तर चला आता संध्याकाळी आल्यानंतर मी पनीरची भाजी, चपाती, भात बनवला होता. आणि आजचा ब्लॉग आणि माझा अनुभव कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.